नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी एक शेतकरीच आहे. माझं नाव जयवंत संभाजी गोरड, राहणार तामशेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील राहणारा शेतकरी आहे. थोडक्यात म्हणजे आता ह्या माईकवर माईकवर बोलायची ज्या ही पहिल्यांदा आज मला संधी मिळाली आहे आणि ह्यात थोडं चुकणार आहे तर ते थोडं समजून घ्या की शेतीचं थोडक्यात सांगायचा मुद्दा की पहिल्यापासून छंद आहे मला बागेकडे जाण्याचा. मग पूर्वी मी डाळिंब भरपूर दिवस केलं होतं, एक्क्याण्णवला गणेश केलं होतं, दोन हजार एक सालात भगवा होतं. हे नंतर नानांच्या व्हरायटीचा शोध लागला, शेवटी गुरुच आहे ती, व त्यांच्या व्हरायटीचा शोध लागल्यानंतर मी पहिल्या दोन वर्षात ती बाग म्हणजे सरासरी आता तेरा ते चौदा वर्ष झालं मला माझ्याकडे सीताफळाची बाग आहे लावली. त्या टायमाला भरपूर शेतकऱ्यांना नाव ठेवली की कशाला ही व वड्याच्या कडेने पीक येतं, हे अशा लावत, अशा बऱ्याच गोष्टी घडल्या. परंतु बऱ्याच शेतकऱ्याकडं दुर्लक्ष केलं मी आणि ती व्हरायटी लावली. लावल्यानंतर ज्याप्रमाणे आपण लहान मुलाला सांभाळतो त्याप्रमाणे मी प्रत्येक पीक सांभाळलेले आहेत. आता या औषधं ही प्र ही नंतर निघाली ही, पण पहिल्यापासून तुम्ही शेतीची काळजी भरपूर घ्या की प्रत्येक झाडाला विश्रांतीच्या काळात कमीत कमी एका झाडाला दोन दोन कॅरेट म्हणजे सरासरी शंभर झाडात एक टेलर शेणखत तुम्ही टाकाच आणि विश्रांतीच्या काळात त्याला पाणी सुद्धा द्याच. नंतर थोडा काळ जमिनीनुसार तुम्ही ताण द्या. अक्षरशः ती जमीन तुम्हाला औषध सुद्धा नंतर कमी लागते, एवढं उत्पन्न देईल सरासरी. आता एन एम के गोल्डनच आहे. आता नानाचं माझा आज आजच पहिल्यांदा संबंध आलेला आहे, परंतु माझ्या झाडाने चाळीस ते पंचेचाळीस किलो एक एक झाड वजन देत. गेल्या वर्षी मंदीचा दर असून सुद्धा जवळजवळ दीड एकरात साडे एकवीस टन माल निघाला. ह्याच्या आधी सुद्धा की त्या दीड एकराचा मोठा प्लॉट आहे, छोटा प्लॉट भरपूर आहेत आणि विशेष म्हणजे कमीत कमी शेतकरी माझ्याकडे एक हजार ते बाराशे शेतकरी आहेत. मधनच त्यांना सल्ला मी मोफत असतो, हा विषय अलग आहे. परंतु स्वतः तुम्ही भरपूर काळजी घ्या, तुम्हाला जास्त सल्ल्याची गरज लागणार नाही. जसा मुलगा तुम्ही सांभाळताय असं बाग सांभाळा, भरपूर उत्पन्न देईल. औषध सुद्धा जास्त लागणार नाहीत आणि औषध नंतर म्हणजे ठराविक ह्या वातावरणानुसार नॉर्मल तुम्ही वापरा. त्यामुळे तुम्हाला सांगतो प्रत्येक झाड इथं एवढं उत्पन्न देईल की अक्षरशः एक एक झाड सरासरी आमच्या भागातला शेतकरी तर वीस ते तीस चाळीस किलो उत्पन्न काढणारा शेतकरी आहेच. परंतु सर्वसाधारण शेतकरी, साधा शेतकरी असतात, फक्त माहितीच भरपूर विचारत बसतात अक्षरशः आणि त्याच्यापेक्षा पैसे भरपूर आहे, समज भरपूर आहे, पण झाडाची निगा करत नाहीत. त्यामुळे झाड झाडाचं उत्पन्न भेटत नाही. मग ह्यात ह्याच्यात उत्पन्न नाही, त्याच्यात उत्पन्न नाही, ही प्रत्येकाची समस्या चालू होती. तर विनंती आहे, ज्या टायमाला काय काय लागतंय त्या टायमाला तज्ञाचा तज्ञाचा बी सल्ला घ्या.
सेटिंगच्या टायमाला बाबा आता पूर्वी ऑटोमॅटिक सेटिंग होत होतं, आता सेटिंगच्या टायमाला बी थोडं औषध बाबा समजा कुठं वेलसेट आहे काय आहे मारावंच लागतंय, ती शंभर टक्के बरोबर आहे. मी सुद्धा वापरतो. आता सध्याला तुम्हाला सांगतो मी पंधरा मेलाच छाटणी केलेली आहे, मग पाऊस पडल्यानंतरच फुटले, आता भरपूर कळे आहे. सरासरी एक स्प्रे झालेला आहे, पण कुठली कंपनी जाहिरात करतोय असं काय नाही, पण लागतंय ती तुम्ही द्यावंच लागेल. आणि जर मनापासून काळजी घेतली तर सीताफळ बागेत औषध कमी आणि उत्पन्न भरपूर आहे, भरपूर पैसे होतात. पण पूर्वी शंभर सव्वाशे दीडशे रुपये किलो दर गावत होता, आता पन्नास साठ सत्तर रुपये गावतो, म्हणून शेतकरी नाराज आहे. पन्नास रुपये किलो जर दर गावला, एक झाड तुम्ही तीस किलोच्या पुढे जर काढा शिकला तर मिनिमम पंधराशे रुपये झाडाच होतात. एकरात कोणा तीनशे झाड असेल, साडेतीनशे असेल, चारशे असेल, चारशे जर झाड असेल तर पंधराशे साठ सहा लाख रुपये होते, दीड दीड एक लाख रुपये खर्च आला तर चार लाख रुपये तुमचं भरपूर उत्पन्न होतंय. चार लाख म्हणजे काय थोडं नाही, शेवटी दोन लाख रुपये राहते उत्पन्न, ऊसापेक्षा दुप्पट उत्पन्न उत्पन्न आहे असं माझं मत आहे बरं का. दुसऱ्या पिकाला काय नाव ठेवतोय, दुसऱ्या ह्याला काय नाव ठेवतोय की हा इथून आहे. पर विनंती आहे की तुम्ही बागेकड आपले स्वतःच्या मुलाला जसं जपतो असं जपा, तुम्हाला भयंकर उत्पन्न दिलं. आणि तज्ञाचा थोडा सल्ला घ्या, थोडं नॉर्मल औषधही वापरा, एकदम उत्तम उत्पन्न निघल आणि भरपूर पैसे होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जास्त तुम्हाला माईकवर बी काही जास्त काय बोलता येत नाही, तरी पण साहेबाकडे माझा नंबर आहे, ज्या शेतकऱ्याला चुकून अडचण आली त्या टायमाला तुम्ही फोन करा, तुम्हाला फोनवर कधीही माहिती भरपूर भेटेल. धन्यवाद. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ अडतीस झिरो दोन सदुसष्ट झिरो दोन सदुसष्ट. जयवंत संभाजी गोरड, अडतीस झिरो दोन सदुसष्ट, गोरड गोरड अठ्ठ्याण्णव साठ अडतीस झिरो दोन सदुसष्ट. आणि दुसरी एक समस्या ती तणनाशकाच चाललेलं वाढव, म्हणजे माझा अनुभव म्हणून सांगतोय, कुठल्या तणनाशकाला चुकीचं बरोबर असं नाही म्हणत, नाव नाही ठेवत, की तुम्ही सकाळी सरासरी वारं नसताना पाठवल्या फवाऱ्यानं साडेपाच ते सहाच्या दरम्यान एक दोन तासच फक्त तणनाशक मारा, त्याची गती कमी करा, ग पाणी स्वच्छ घ्या आणि प्रमाण बी कमी टाका तणनाशक, आणि राऊंडअप आणि सिपावर मिक्स मारा. मी मी मारले, तुम्ही मारा का न मारा हे मला माहित नाही बरं का. आणि सीताफळाला गोल जरा त्रास देते असं माझं मत आहे, माझ्या बागावर त्रास झाला होता, शक्यतो गोल मिसळून नका.
राऊंडअप आणि अं, शिपावर दोन्ही मिक्स जर मारलं, राऊंडअप मधनं काय होतं, ते काँग्रेस जळत नाही. शिपावर म- नुसतं मारलं तर पंधरा दिवसानं गवत फुटतं. त्याकरता हे दोन्ही मिक्स मारलं तर ती गवत गवत कुठलं राहणार बी नाही आणि नंतर फुटणार बी नाही. नवीन बी असेल तेवढंच उगवल. प्रमाण सरासरी हे दोनशे लिटर पाण्याला मी दीड लिटर अं, घेतो, दोन्ही मिळून पाऊण पाऊण लिटर घेतो. फक्त चुकून पाठीला फवाऱ्यानं मारताना अं, शेतकरी काळजी घेत नाही की फवारा खाली जमिनीवर ठेवला.